जसं जगाला सूर्य एक आहे, जसं जगाला पाणी एक आहे, जसं जगाला वारा एक आहे, राहायला पृथ्वी एक आहे, तसं सर्व जगाचा देव सुद्धा एकच आहे. देव काय वेगळा नाही. एक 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 त एक तो अनेक, तो भरलाचे घटोघटी, अन जैसा ज्याचा भाव तैसा नांदतो हो देह देही. एक असणारा परमात्मा अनेक रूप त्याचे धारण झाले, पण मुळामध्ये एकच आहे. म्हणून त्यासाठी सर्व संत महात्म्यांनी सांगितलेलं आहे, एक असणारा परमात्मा त्यालाच श्री गुरु रूप परमविवेक चक्षुष्य असं म्हटलेलं आहे. चार वेद म्हणतात, गुरुचं रूप म्हणजे अग्रस्थान आहे आणि गुरुमुळंच सगळं काही जीवाला ज्ञान कळते. बरं काय? कोण बताए ज्ञान गुरु बिना, कोण बताए ज्ञान, कहाँ से आया, कहाँ जाना है, आने का क्या।